नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रीतमने चक्क आता दिशासोबतचं लग्न मोडलेलं आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या दिशाला वाटत असतं की आता माझं लग्न फायनली होईलच, कारण की आता तिची एंगेजमेंट होत असते, पण सगळ्या एंगेजमेंटमध्येच गोंधळ घालून ठेवते ती म्हणजे अहिल्यादेवी किर्लोस्कर. म्हणजेच अहिल्यादेवी किर्लोस्करला दिशा दिशाची नेमकी लायकी काय आहे ती अहिल्यादेवी किर्लोस्कर दिशाला दाखवून देते. म्हणजेच मित्रांनो, एंगेजमेंटच्या टायमिंगला रिंग हरवते, त्यावेळेस मात्र ही दिशा पारूला नको तसलं बोलते, पण त्याच्यानंतर मात्र ही कोणतीच गोष्ट कोणाला देखील आवडत नाही. आणि त्यावेळेस मात्र ती इव्हेंट ज्याने कोणी मॅनेज केलेली असते, ती इव्हेंटवाली जी मुलगी असते ती आता प्रीतमला खूप आवडायला लागलेली असते, कारण की तिची बोलण्याची स्टाईल, तिची वागण्याची स्टाईल आणि ती लोकांना एवढं समजून घेत असते, त्याच्यामुळे प्रीतमला वाटत असतं की ही माझ्यासोबत लग्न करण्यासाठी परफेक्ट आहे, ही कुठं भंगार दिशा. तर आता इकडे पारू प्रीतमला समजून सांगत असते की अहो प्रीतम सर, असं काय बोलताय, आता थोड्या वेळापूर्वी तर तुमची एंगेजमेंट होईल, तुम्ही असं नका बोलू. तर त्यावेळेस मात्र प्रीतम म्हणतो की हे बघ पारू, माझं ठरलं आहे, आता मला त्या दिशासोबत लग्न नाही करायचं. तर इकडे मित्रांनो, आता सगळ्यांसमोर अहिल्यादेवी किर्लोस्कर चक्क आता दिशाला पारूची माफी मागायला लावते. त्यावेळेस मात्र सगळ्यांसमोर आता दिशा पारूची माफी देखील मागते, पण आता सगळे लोक टोमणं असं मारायला सुरुवात करतात की एका मोलकरणीची माफी आता चक्क आई किर्लोस्करांची सून होणार तिने मागितलेली आहे, त्याच्यामुळे सगळीकडे दिशाची इज्जत जात असते. पण आता ही दिशा एवढीच चिडते आणि म्हणते की ह्या पारूचा नाही मी बदला घेतला तर मी हिला सोडणार नाही. तर इकडे आता प्रीतम ठरवतो की काही जरी झालं तरी आपल्याला हे लग्न करायचंच नाही, त्याच्यामुळे हे लग्न लवकरात लवकर मोडलं पाहिजे. पण आता किती काही केलं जरी अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणतात की प्रीतू लवकरात लवकर अंगठी घाल. तर प्रीतम हा दिशाला म्हणतो की किती काही जरी झालं तरी तुझ्यासोबत माझी एंगेजमेंट होईल, पण माझं आणि तुझं लग्न मात्र कधी देखील होणार नाही. त्यावेळेस मात्र दिशा म्हणते की प्रीतू असं का बोलतोय तू? पण त्यावेळेस मात्र आता प्रीतम कायमचं लक्ष दिशावरचं काढून टाकतो आणि ती इव्हेंट मॅनेजमेंटला जी मुलगी आलेली असती आता तिच्या पाठीमागे पूर्णपणे पागल झालेला असतो. आणि प्रीतम म्हणतो की आता मी लग्न करेल तर फक्त ह्याच मुलीसोबत लग्न करेल, कारण की मला दिशासोबत लग्न करण्यात कोणता देखील इंटरेस्ट नाही. तर मित्रांनो, इकडे दिशाने असा प्लॅनिंग केलेला असतो की लग्न करून त्याच घरामध्ये जाईल आणि सगळ्यात अगोदर त्या पारूला त्या घरातून हाकलून देईल आणि त्याच्यानंतर सगळ्यांना मी माझ्या पायासोबत घेऊन येईन आणि किर्लोस्करांची सून नाही तर मी मालकीन बनेन. पण मित्रांनो, ह्या माकड्या दिशाचा सगळा काही पचकाच झालेलाच आहे. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.